करायचं का करून द्यायचं नेमकं कसं असतं? हळद कुकू घेऊन तुळजापुराला जाऊ. बर, येडामाया आली रांकाळ तळ्यात आणि आंबाबाई इथं नाही गोंधळ, कारण की कुशीला बोट लावलं तर कळत असत. पुढे काय सांगणार आहे तुम्ही लेकरांना? गोंधळ काय होता? हे होता का गोंधळ असा? मग गोंधळ घालायचा नाही, कारण की प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा आधार आहे. ही नारदाची गादी आहे, याच्या ह्या गादी खोटं बोलत त्याच्या वंशाला हानी. हे पूर्वीचे सांगत होते, ती ऐकून पुढे सांगतोय मी सर, पदरच सांगू नाही या गादी. मग हा गोंधळ जगद्गुरु संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणले, मांडीला देवारा तुका त्रिभुवनी महाद्वारी. त्या आधी मायाचा गोंधळ मांडायचा असतो, घालायचा नसतो. करुणा द्यायचा नसतो, घालायचा नसतो, करायचा नसतो. सहज आपल्याकडे सुपारी धरायला माणसं येतात, हो आमचा गोंधळ घालून द्या किंवा करून द्या. अहो पण हे तुम्ही समजून सांगा त्यांना, अहो गोंधळ इतका पवित्र आहे, त्या गादीला हात लावायचे ताटात संताची सुद्धा नाही झाली का? जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणले, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेली. कीर्तन आधी का गोंधळ आधी? पहा, काटा उचलून बघा, चालून बघा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी प्रमाण दिलं, जेथे कथा कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. कीर्तन कधीची नाही म्हणले. मग असं होतं काय गोंधळ? प्याड लावून थांबा की येडा माय, अरे ऑर्केस्ट्रा करून टाकला ना गोंधळाचा पार. लोकांचं करा कसं, त्याच्यात मला काही घेणं नाही. आणि नाही बोलिलं परत इथून पुढे जातील, काही अडचण नाही, उपाशी मारायला नाही लागलो. आज का काही नगर जिल्ह्यात एवढीच पार्टीची बिगर बाईचा धंदा करतो आज पण, एवढं बघा विचारून कोणाला पण का हे कधी जगासमोर यायचं? मग हा गोंधळ कसा आहे? इकडून इटचे पाहुणे यांनी सुद्धा अखंड चाललेल्या कार्यक्रमाकरता अखंड एकशे एक रुपयाचं दान केलं. कारण हे आधीच घर आहे. मग ही म्हातारी आधी माया शक्ती जिच्या पोटी आधी सृष्टी जन्माला आली. तुम्ही काय सांगता? येडा मायना अंबाबाई गौरुबान खंडोबा आहे का आधार? जनार्दन स्वामीचा कूट नावाचा अभंग आहे. हे काय गाणं रचलेलं नाही का बीजिकाचं गाणं नाही, सांगून ती पण चालू. जगद्गुरु संत श्रेष्ठ जनार्दन स्वामींचा कूट नावाचा अभंग आहे.
एक म्हातारी रकम रकम मोठी अवधूत, मोठी अवधूत, मोठी अवधूत. या म्हातारीच्या पाया पातळी तोंडा कसा जगद्गुरु जनार्दन स्वामी सांगतात, या म्हातारीचे पाय पातळ आहेत तर कोरडा कशाला आहे? मग ही म्हातारी काय करते? ही म्हातारी खेळत खेळत गेली पाताळात, अहो गेली पाताळात. ही म्हातारी खेळत खेळत कुठे गेली? त्या पाताळात गेली. मग पाताळात गेल्यावर ही गप नाही बसली. मग तिने काय केलं? नागिनी पद्मिनी गिळिल्या शेषासहित रामा. नागिनी पद्मिनी गिळिल्या शेषासहित या म्हातारीनं, आणि तिच्या कुळात जन्म घेतला या गोंधळ्यानं. म्हणजे एकटाच नाही, तुम्ही आम्ही सगळे. मी माझ्या जाती दैवताला बोलतो, बाकीच्याला काय राग येण्याचं कारण, बाकीच्यांचे मी पाया पडून शंभर वेळेस मागते मागे, पण ही माझ्या जाती करता बोलतोय, बाकीच्याला यांनी राग येऊन द्यायचा कारण आणि राग धरू नाही. माझ्या जातीतल्याला येणार नाही, पण बाकीच्यांनी धरू नाही. मग या म्हातारीने काय केलं? ही श्रेष्ठ का? सात समुद्र चौदा सागर बुवाच्या झोळीत, बुवाच्या झोळीत, सागर बुवाच्या झोळीत. रस्त्याने बुवा चाललेला. जनार्दन स्वामी सांगतात, हा रस्त्यानं बुवा चाललेला, पण त्या बुवाच्या ढोलीमध्ये हा सात समुद्र आणि चौदा सागर होते. मग जर बुवाच्या झोळीत सात समुद्र आणि चौदा सागर असतील तर तो बुवा कसा असेल? पण हिला उचमाळलं बुवा बघून. मग तिने काय केलं? पाहता पाहता रव बुवा गिळीला.
अशी ती आदिमाया शक्ती. म्हणून हिचा मांडलेला हा गोंधळ आहे हो.